सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Rahuri factory येथील वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय नृत्य स्पर्धेत उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून जिल्ह्यातील जवळपास 80 जणांनी आपली कला सादरीकरण करून उपस्थितांची मने जिंकली आहे. या स्पर्धेचे उद्घाटन स्थानिक प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी अकोले, संगमनेर, राहुरी, कोपरगाव, श्रीरामपूर, नेवासा, अहमदनगर यासह जिल्ह्यातील विविध भागांतील कलाकारांनी सोलो आणि सामूहिक नृत्य सादर करून सर्वांचीच वाहवा मिळवली. स्पर्धेचे परीक्षण योग्य परीक्षकांच्या वतीने करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष वसंत कदम यांनी केले. या नृत्य स्पर्धेत सामूहिक नृत्य मोठा गट प्रथम विजेते स्नेहमाला डान्स अकॅडमी श्रीरामपूर, द्वितीय विजेते चंदनेश्वर विद्यालय संगमनेर, तर लहान सामूहिक नृत्यामध्ये प्रथम पारितोषिक भाग्या ग्रुप राहुरी, द्वितीय पारितोषिक नटराज ग्रुप राहुरी फॅक्टरी आणि नृत्यराज ग्रुप अकोले यांना विभागून देण्यात आले. मोठा गट सोलो प्रकारामध्ये प्रथम पारितोषिक गौरव अनाप अकोले आणि खुशी टंकवाल अकोले यांना विभागून देण्यात आले. द्वितीय पारितोषिक सौरभ पाटील अहमदनगर आणि सुरू गवारे श्रीरामपूर यांना विभागून देण्यात आले. तर तृतीय पारितोषिक राजेश व्यवहारे अहमदनगर आणि आदित्य टंकवाल अकोले यांना विभागून देण्यात आले. लहान गट सोलो प्रकारामध्ये प्रथम पारितोषिक वेदिका एरंडे अकोले, कृपा वाकचौरे अकोले यांना विभागून, द्वितीय पारितोषिक सिद्धी जंगम राहुरी आणि आराध्या शिंदे अकोले, तृतीय पारितोषिक तेजस्विनी शेळके अहमदनगर आणि सृष्टी बेल्हेकर सोनई यांना विभागून, तर चतुर्थ पारितोषिक संभव गाडे राहुरी आणि भक्ती सुतर राहुरी यांना विभागून देण्यात आले. अवंतिका शेटे देवळाली प्रवरा आणि तन्वी लोंढे राहुरी फॅक्टरी यांना उत्तेजनार्थ पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी वैष्णवी चौक युवा प्रतिष्ठानचे पदाधिकारी आणि सदस्यांनी अथक परिश्रम घेतले. जागर जनस्थानसाठी राजेंद्र साळवे, राहुरी.